तीस जानेवारी रोजी दिल्लीत आंतरराष्ट्रीय पुरस्काराने गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे यांचा सन्मान होणार. शिरोळ तालुका हा वैज्ञानिकदृष्ट्या प्रगल्भ आहे. तालुक्यात विविध तंत्रज्ञानांचा वापर करून शेती केली जाते, तर अनेक शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीनं उच्चांकी उत्पादन घेतात. त्यामुळे शेतीप्रधान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरोळ तालुका हा संपन्न तालुका म्हणून परिचित आहे. दरम्यान शिरोळ तालुक्याचे सुपुत्र, यशस्वी उद्योजक, गुरुदत्त शुगर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांचं सामाजिक कार्य मोठं असून साखर कारखान्याच्या माध्यमातून अनेकांच्या मदतीला धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे माधवराव घाटगे यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. कारण दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीसच्या महापुरात शिरोळ तालुक्यातील लाखो पूरग्रस्तांना आसरा देऊन बेघर झालेल्या पूरग्रस्त नागरिकांसाठी मायेची सावली बनून काम केलं. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील गावागावात चेअरमन माधवराव घाटगे यांचं कार्य पोहोचलं. इतकंच नव्हे तर भारत देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये देखील तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांना साखर, इथेनॉल, बायो एनर्जी निर्मितीमध्ये आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्याचा सन्मान देशाच्या राजधानीत होत असल्यानं शिरोळ तालुक्याची मान अभिमानाने उंचावली आहे. त्यामुळे माधवराव घाटगे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. सगळ्या जाती धर्माचा गोतावळा माधवराव यांच्या लोकसंग्रहात आहे. तसेच विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते त्यांच्या समवेत असतात. राज्य आणि देश पातळीवरील अनेक नेत्यांबरोबर त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. कारखान्याच्या माध्यमातून मोठा जनसंपर्क आहे. महापुरासारख्या भीषण आपत्तीत लाखो रुपये खर्च करून अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांप्रती त्यांनी आपली सच्ची बांधिलकी जपली आहे. एवढा मोठा लोकसंग्रह जवळ असूनही त्यांचं मन अजून राजकारणाकडे वळत नाही. सध्याच्या राजकारणासाठी जे जे अवगुण लागतात त्यांचा मागमूसही माधवराव यांच्या स्वभावात नाही. सरळ स्वच्छ स्वभाव, स्वतः खरं बोलतात पण समोरच्याकडूनही खरं बोलण्याचीच अपेक्षा ठेवतात. बुद्धी इतकी तीक्ष्ण आहे की समोरचा माणूस खोटं बोलत आहे एका सेकंदात ओळखतात. लबाड, ढोंगी, कारस्थानी, पाताळयंत्री लोकांना ताबडतोब बाहेरचा रस्ता दाखवतात. कितीही मोठी व्यक्ती असली तरी अगदी स्पष्टपणे आणि परखडपणे आपलं मत सुनावतात. राजकीय जीवन किती निरर्थक असतं हे त्यांनी जवळून बघितलंय. त्यांनी कष्टाने मेहनतीने उद्योग उभा केला आहे. कारखान्यात नवनवीन तंत्रज्ञान आणून व्यवसाय किफायतशीर करावा, जेणेकरून चार पैसे शेतकऱ्यांना मिळावेत यात त्यांना अधिक रस आहे. त्यांचे थोरले चिरंजीव राहुल सक्षमपणे कारखाना चालवत आहेत. धाकटे धीरज एनर्जी क्षेत्रात मध्ये नवीन काही उद्योग काढता येईल का याचा शोध घेत आहेत. सामान्य शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी असलेल्या घाटगे कुटुंबियांनी खूप मोठी झेप घेतली आहे. साठी ओलांडलेले माधवराव अजूनही एखाद्या विद्यार्थ्याप्रमाणे साखर उद्योगात नवीन काही शिकता येईल का हे बघत फिरत असतात. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन परिसंवाद ऐकत असतात. आम्हा शेतकऱ्यांना हेच माधवराव हवे आहेत.
सचोटीने उद्योग व्यापार करून चार पैसे कमवायचे, यातून सामाजिक बांधिलकी जपत लोकांना मदत करायची, हा त्यांचा पिंड आहे. तालुक्यात कोट्यधीश नेत्यांची कमतरता नाही आहे, पण महापुराच्या आपत्तीत शेतकऱ्यांवर संकट आलेलं असताना मागचा पुढचा विचार न करता स्वतःच्या खिशातून पस्तीस लाख रुपये खर्च करण्याचे माधवराव यांच्यासारखं दातृत्व कोणाकडे आहे? प्रत्येक ठिकाणी टक्केवारीचं गणित मांडणारे स्वार्थी आणि दिखाऊ राजकारण सुरू आहे. दुसरीकडे स्वतःच्या नफ्यातील टक्का समाजासाठी देणारे माधवराव आहेत. राजकारण दादांना नवं नाही. चांगलं काम करणाऱ्या अनेक राजकीय कार्यकर्त्यांना त्यांनी मदत केली आहे. आजही बहुजन समाजातील अनेक स्वाभिमानी कार्यकर्ते त्यांच्या जवळ आहेत. अनेक जण त्यांची मदत घेऊन कृतज्ञही झाले आहेत. त्यांच्या मनाच्या डायरीत याची नोंद आहे. पण एखादा कृतज्ञ निघाला म्हणून नवा कार्यकर्ता घडवण्याचं त्यांनी थांबवलं नाही. त्याला शक्ती, बळ आणि ऊर्जा देण्याचं काम अविरतपणे सुरू आहे. त्यामुळे माधवराव घाटगे दादांना साखर, इथेनॉल, बायो एनर्जी निर्मितीमध्ये आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.